आज ठरवलं आहे की कैरीचा भात बनवायचा. नंतर मी आता मस्त तयार आहे आणि टेस्ट खरंच खूप छान येते, तुम्ही नक्की ट्राय. Swati Kapadane YouTube चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. नमस्कार सर्वांना, आजच्या सुंदर दिवसाची सुरुवात Swati Kapadane YouTube चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. सकाळी मिस्टरांना पण जाण्याची घाई राहते, आता डबा नाही त्यामुळे मला सकाळी उठायचं काही एवढं टेन्शन नसतं. त्यामुळे मग सकाळी मी आज बनवले पोहे. पोह्यानंतर आज ठरवलं आहे की कैरीचा भात बनवायचा. नंतर मी आता बनवणार आहे कैरीचा भात. आता सुरुवात करूया कैरीचा भात बनवण्यासाठी. तर मी पहिले कैरी धुवून घेतली आणि ती किसून घेतली. त्यानंतर त्याला लसूण लागतो, तो लसूण सोलून घेतला. आता पुढची तयारी म्हणजे जिरं भाजून घेते आणि त्याच्यामध्ये लसूण आणि तिखट टाकून ते थोडं कुटून घ्यायचं किंवा मिक्सरमध्ये करून घेऊया आणि मग मी परतवतो त्याला. एका बाजूला भात वेगळा लावायचा आहे, मोकळा मोकळा होण्यासाठी बरोबर तेवढ्या मापामध्ये पाणी टाकून त्याला शिजवून घ्यायचं आहे. तसं मी आता सुरुवात करते. तर चला करूया कैरीचा भात. कुकरमध्ये पहिल्यांदा भात लावून घेतला. मी 1 ग्लास तांदूळ घेतले होते, त्यानुसार 2 ग्लास पाणी तापवायला ठेवलं. प्रमाणानुसार म्हणजे भात मोकळा मोकळा होईल असं. पाण्यामध्ये मीठ आणि गावणी तूप टाकून घेतलं. आणि पाण्याला उकळ आल्यावर मग कुकर लावून घेतला. हे बघा, कैरीचं किसून घेतलेलं आहे. आता आम्ही तिघांसाठीच बनवते म्हणून एवढी कैरी. आणि एका बाजूला आता हे जिरं भाजून घेते. जिरं एवढं घेतले. आता मी हे लसूण, एवढं लसूण सोलून घेतलं आहे, तो ह्याच्यात टाकून घेते. आणि जिरं भाजून ते पण याच्यात, आणि तिखट घेते माप आपल्या अंदाजानुसार. जिरं घेतले छान भाजून, ते पण ह्याच्यामध्ये घेऊन घेते कुटायला काढून. ते जिरे टाकून घेते. आता याच्यात थोडं तिखट घेऊन घेते अंदाजाने, आपल्याला जेवढं तिखट पाहिजे. आणि हे छान आता कुटून घेते. आता हे लसूण तिखट आणि जिरं, लसूण तिखट आणि जिरं छान कुटून झालं आहे बघा मस्त. आणि मिक्सरमध्येही करू शकतो, पण याचा स्वाद वेगळाच लागतो म्हणून मी हे कुटून घेतलं. मिक्सरमध्येही करू शकता. आता आपण ठेवूया तेल गरम करायला.
आता तेल थोडं तापलं की हा त्याच्यात परतून घ्यायचा आहे. आता तेल छान तापलं आहे, त्यात आपण मोहरी टाकूया. तर कढीपत्ता नाही आहे त्यामुळे मग ते स्किप केलं आहे. आता हे आपण कुटून ठेवलेलं तो मसाला परतून घ्यायचा आहे. अगदी पटकन होतो हा भात, जास्त त्याला सामान पण लागत नाही आहे. आता त्याच्यात थोडे वाटाणे, फ्रोझन वाटाणे मी टाकून घेते. हे पण छान थोडे परतून घेते. थोडं परतत आल्यावर आपला हा कैरीचा किस केलेला आहे तो टाकते. आता हे 5-1 मिनटं थोडं परतून घेते.
मस्त येते.
आता हे छान परतवलं गेलं आहे. आता हा तयार भात मोकळा मोकळा झाला आहे. आता मी त्याच्यात टाकून घेते. तुम्हाला लागत असेल तर थोडंसं
परत
त्याच्यावर पण तुम्हाला परत लागत असेल तर थोडं तिखट, धना पावडर आणि चवीनुसार थोडं हळद, चवीनुसार मीठ टाकून घेते. भातात असतं त्यामुळे थोडं बेताने जे पहिले मसाला आहे त्यानुसार आपण टाकून घेऊया. आणि आता हा भात परतून घेऊया.
तिखट टाक ना.
सुंदर दिसतोय आणि इतकं सोपं आहे, त्याला जास्त साहित्य पण लागत नाही. कैरी, वाटाणे, लसूण आपले जे घरात अवेलेबल असतात ते, ना कांदा ना टमाटा वरून आणखी जे लागेल ते पण नाही आहे. आणि चवीला खरंच खूप सुंदर लागतो. हे मी एकदा ट्राय करून बघितलं आहे, तर परत व्हिडिओसाठी मी आता हे परत बनवलं आहे. थोडासा कोथिंबीर टाकते आणि थोडं वाफ देते. कोथिंबीर थोडं 5-1 मिनिट वाफ येऊन देते. नंतर खाण्यासाठी भात तयार. वाफ छान आली आहे. आता एकदा परत परतून घेते, छान एकजीव करून घेते. मस्त तयार आहे आणि टेस्ट खरंच खूप छान येते. तुम्ही नक्की ट्राय करा आणि ज्यांनी ट्राय केला त्यांनी मला नक्की कमेंटद्वारे सांगा की कसा झाला तो. एकदम सोपा आणि लवकर होतो. तर मग आता सर्व करते. आता समूलाही भूक लागली आहे, त्याला देते मी एका डिशमध्ये.
कसं झालं बेटा?
खूप मस्त.
आणि उन्हाळा पण आहे आणि कैरी आता सगळ्यांना आंबट खावंसं वाटतं, तर नक्की ट्राय करून बघा. आणि तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल, ही रेसिपी आवडली असेल तर नक्की माझ्या चॅनलला, Swati Kapadane चॅनलला सबस्क्राईब करा. परत भेटू आपण नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय. डिस्क्रिप्शनमध्ये मी रेसिपी टाकली आहे, जर व्हिडिओमध्ये नाही कळलं तर तिथे नक्की बघा.